पनवेलमधील नयना प्रकल्प रद्द व्हावा यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू मुख्यमंत्र्यांनी शब्द देऊन न पाळल्याने पुन्हा एकदा उपोषण बसले गावकरी बेलापूरमधील नयना प्रकल्प कार्यालयाचा खाली बसले उपोषणाला वेलमधील नैना नवी मुंबई विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र प्रकल्पामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन आणि अनिश्चितकालीन उपोषण सुरू केले आहे आंदोलनकर्त्यांची मुख्य मागणी म्हणजे प्रकल्प रद्द करावा आणि जमिनीच्या विकासासाठी पन्नास टक्के जमीन शेतकऱ्यांसाठी राखून ठेवावी सध्या सिडको सिटी अँड इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन साठ टक्के जमीन ठेवत असून उर्वरित चाळीस टक्के जमीन प्रकल्पग्रस्तांना देत आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या या आंदोलनात गावकऱ्यांनी नवी मुंबईतील बेरापूर येथील नैना कार्यालयाच्या खाली उपोषणाला बसले आहेत मागच्या आंदोलनात शेतकऱ्यांनी मुंबई गोवा महामार्ग ब्लॉक करून आपला विरोध दर्शवला होता त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की बैठक लावून यावर उपाय केले जाईल मात्र अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली नसल्याने शेतकरी हवालदिल झाल्याने पुन्हा एकदा उपोषणला बसले आहेत जर मुख्यमंत्र्यांनी बैठक लावून निर्णय केल्यास हे उपोषण मागे घेतले जाईल असे उपोषण करते अनिल ढवळे यांनी आपण रद्द करावा म्हणून आंदोलन होतं परंतु हा आंदोलन झाल्यानंतर नागपूरला अधिवेशन सुरुवात होतं आणि नागपूरच्या अधिवेशनाच्या काळामध्ये आंदोलन मागं घेण्यासाठी सी एम बरोबर आपण एक बैठक घेऊ आंदोलनकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या विचारात घेऊ आणि शेतकऱ्यांच्या बाजूनी निर्णय देण्याचा विचार त्यावेळेस परंतु परिस्थिती पाहिली तर आज आजपर्यंत सीएमने आपल्याला बैठक दिलेली नाही पालकमंत्र्यांनी जे आश्वासित केलं होतं ते पालकमंत्र्यांच्या समोर कधी बैठक झाली याची देखील आंदोलकांना म्हणजे कधी विश्वासात घेतलं नाही विचारले देखील नाही आज तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतोय साठ टक्के जागा पट द्यावा लागतो आणि चाळीस टक्के जागेचे शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागणार आहेत हे असं होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन इथं सुरुवात केलेली आहे त्याचबरोबर पी डी सी पी आर जो कायदा दोन हजार वीस ला अस्तित्वाला आला त्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेली आहे परंतु नायनाबाधित क्षेत्रामध्ये पंच्याण्णव गावांच्यातच हा कायदा शासन प्रशासन असेल किंवा प्राधिकरण असेल लावू घेत नाही हा लागावा कायदा आणि नयनासारखा प्रकल्प रद्द व्हावा या ठिकाणची सृष्टी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक प्रयत्न करतोय नेत्याच्या वाढदिवसाला दोन पाच झाडं लावून वाढदिवस साजरा करतोय पण आजची परिस्थिती जी पण पर पाहिली तर करोडो झाडांची कतल या प्रकल्प आल्यानंतर होणार आहे या पंच्याण्णव गावांमध्ये आपण पाहिलं काही जंगल होते झाडच झाडावरती सृष्टी सृष्टी होती परंतु विकासाच्या नावाखाली सृष्टी नष्ट झाली दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा कोरोना आला आणि त्यावेळेस ऑक्सिजन ऑक्सिजन आपण करावा लागलो चांगली चांगली मोठी मोठी माणसं या ऑक्सिजन मुलं मृत्यू पावली हीच आपल्यावरती येऊ नये म्हणून ही सृष्टी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आपण करतोय आता आपण म्हणून जी पाहिलंय मागचं आंदोलन देखील आपण शांततेने केलेलं आहे आज देखील आपण शांततेने आंदोलन करण्याचा पवित्र घेतलेला आहे रणनीती वगैरे करून कुठेतरी गोरगरीब जनतेवरती गुन्हे दाखल आपल्याला करून घ्यायचे ज्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बसून जे करता येईल प्रशासनाला आमची बाजू आम्ही मांडणार आहोत अॅडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब या ठिकाणी कायदा तज्ज्ञ आहेत त्यांचा कायद्याचा खूप मोठा अभ्यास आहे आणि शिडकोची सारखी असेल महाराष्ट्रातले युनियन असतील कर्मचाऱ्यांचे युनियन असतील आज ते पाहतात निश्चित आणि निश्चित ठाकूर साहेब बसतील आणि ठाकूर साहेब बसल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल अशा आम्हाला अपेक्षा आहे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला वेळ मिळाला की मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिल्यानंतर कशा मागे घेऊ का मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला तर विशेषच मिळेल